पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज कृती समितीच्या वतीनं आज अतिशय तातडीच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकार बांधव आणि पत्रकार पत्रकार भगिनी, आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सहा जून दोन हजार चोवीस रोजी मातंग समाजाच्या प्रमुख मागण्यांच्या संदर्भात मेट्रोचं जे कामकाज चालू करण्यात आलं आहे, त्या कामकाजामुळे अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला येणारा अडथळा या संदर्भामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं. त्या आंदोलनाचं यश या ठिकाणी आलेलं आहे. याची संपूर्ण माहिती पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज कृती समितीचे अध्यक्ष नेते संदीपानजी झोंबाडे साहेब या ठिकाणी विशद करतील. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
ते बघा ना. उपस्थित सर्व माझ्या पत्रकार बंधूंचं, भगिनींचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. दिनांक सहा जून रोजी पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं आपण भव्य मोर्चाचं आयोजन तहसील कार्यालय या ठिकाणी केलं होतं. या मोर्चामध्ये सहा मागण्या आपण मागितल्या होत्या. त्यापैकी महत्त्वपूर्ण मागणी जी होती की साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या परिसरामध्ये म्हणजे गार्डन लगत मेट्रोचं स्टेशन जे होत आहे अण्णाभाऊंच्या उजव्या हाताला, पुतळ्याच्या उजव्या बाजूला गार्डन टच म्हणजे पूर्णपणे गार गार्डन हे नष्ट होणार होतं. ती स्टेअरकेस होती मोठी, ती पूर्ण जिना अण्णाभाऊंच्या कॅम्पसच्या बाहेर गेलेला आहे. आत्ता नवीन डी पी आर चेंज केलेला आहे त्यांनी, आपल्या मागणीला यश प्राप्त झालेलं आहे. बॅक साईडला एक मीटरचा पूर्णपणे अण्णाभाऊंचा पुतळा आणि अण्णाभाऊंचा जे भिंत आहे ते पूर्णपणे ती श्वास घेईल अशा पद्धतीचं त्यांनी चेंजिंग केलेलं आहे. आपली खऱ्या अर्थाने हीच मागणी होती, अण्णाभाऊंचा पुतळा हा झाकला जाणार आहे. आता इथं अहिल्याबाईंचा जो पुतळा आहे तो पूर्णपणे मेट्रोच्या खाली आलेला आहे. तशी परिस्थिती अर्धवट अण्णाभाऊंची झाली होती, पण आपल्या कार्यकर्त्यांनी जागरूकपणे राहून काम पहिल्या दिवशी स्टार्ट झाल्याबरोबर जे आंदोलन केलं, चार कार्यकर्त्यांनी एकमेकाला बोलून दहा कार्यकर्ते झाले. त्या ठिकाणी आमचे चंद्रकांत लोंढे आहेत, युवराज दाखले आहेत, संजय धुतडमल आहेत, बाकी आमचे डी पी खंडाळे आहेत, रामदास कांबळे आहेत. या पाच ते सहा कार्यकर्त्यांनी मेट्रोचं काम बंद पाडून त्यानंतर फोन करून दहावीस कार्यकर्ते जमा झाले आणि त्या दिवसापासून आम्ही निश्चय केला की आपल्याला हे चेंज करावं लागलं, नाही तर आपल्याला अहिल्याबाईंचा जो पुतळा आहे त्या पुतळ्यासारखी अण्णाभाऊंची अवस्था होईल. कारण हे टर्मिनल आहे, स्टेशन आणि टर्मिनलमध्ये फरक आहे. शेवटचं टर्मिनल आहे, त्यामुळं त्यांना दीडशे दोनशे मीटरचा परिसर आवश्यक होता. आम्ही त्यांना सांगितलं की जर तुम्ही तुमचा डी पी आर जर चेंज केला नाही तर आम्ही कायमस्वरूपी तुमचं काम बंद पाडू, आम्ही जेलमध्ये जायची सुद्धा आमची तयारी आहे. समाज भाव मनाच्या तुम्ही भावना दुखवू नका. त्या पद्धतीने आपण मोर्चा टाकला आणि मोर्चा टाकल्यानंतर त्यांनी आमची मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये आपल्या ज्या पद्धतीची आपली मागणी होती त्या मागणीला त्यांनी सकारात्मक उत्तर त्या ठिकाणी नकाशा चेंज करून डी पी आर चेंज करून या ठिकाणी दिलेला आणि तुम्हाला पाहता येईल हा नकाशा आम्ही या ठिकाणी जुना नकाशा आणि नवीन नकाशा हे दोन्हीही नकाशे या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांसाठी पाहण्यासाठी आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि म्हणून ह्या मोर्चाचं खऱ्या अर्थानं हे पहिलं यश या ठिकाणी म्हणावं लागेल. ज्या उर्वरित ज्या मागण्या आहेत की ज्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अखत्यारीत आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीतली मागणी आहेत, आता त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही ह्याचा पत्रव्यवहार केलेला आहे. आता कालच आम्ही तहसीलदारांना भेटलो, त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. आता शासन म्हटलं की आता त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आता इलेक्शन झालं आहे त्यामुळे त्या गोष्टीला थोडासा विलंब होईल, परंतु ही पहिली मागणी आपली मंजूर झालेली आहे. दुसरी मागणी आपली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपला जो अण्णाभाऊंचं जे सांस्कृतिक भवन आहे चार एकर सतरा गुंठ्यामध्ये, त्यामध्ये अधिकारी आणि नगरसेवकांनी मिळून जे केलेलं अतिक्रमण आहे वेगवेगळ्या संस्थांना जागा देण्यासंदर्भामध्ये, तर ते अन अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे. जर ते हटवलं गेलं नाही तर एक महिन्याच्या नंतर आम्ही संबंधित अधिकारी, संबंधित नगरसेवक त्या भागाचे जेही कोणी असतील त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठीचं आमचं मोठं आंदोलन असेल, अशा पद्धतीचं आम्ही त्यांना त्याही वेळी सांगितलं आहे, आजही आपण सांगू सांगू इच्छितो आहे. आता ही प्रशासकीय यंत्रणा इथं आहे, शासन आता नगरसेवक सगळे रद्द झाल्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या गोष्टीला विलंब होतो आहे, परंतु आपल्याला पुढील महिन्यामध्ये त्या संदर्भामध्ये आपल्याला आंदोलन मोठं आपण घ्यायची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळं आता आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितले त्या संदर्भात आपण बैठक लावूयात. आता बघूया पुढं काय होतं आहे ते. आणि या संदर्भामध्ये आता बाकी अजून काही माहिती आमचे लोंढे सांगतील.
सर्वांना नमस्कार. मित्रांनो, सहा जून दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय येथे पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं एक भव्य मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाचं नेतृत्व संदीपानदादा झोंबाडे यांनी केलं होतं. त्यांनी आता पूर्व नियोजित आम्ही जे काही मोर्चा केला त्याची सगळी माहिती आपणास दिलेली आहे. या मोर्चाचं यश म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मातंग समाजाचा भव्य मोर्चा निघाल्यामुळे मेट्रो प्रशासनाला याची दखल घ्यावी लागली आणि त्यांनी आमच्या मोर्चाची दखल म्हणून जुना डी पी आर बदलून नवीन डी पी आर त्यांनी आम्हाला सादर केला आहे आणि आम्ही आमच्या हातात हा मो डी पी आर मिळालेला आहे. हा तुम्हाला दोन मिनटं दाखवतो. हा जुना डी पी आर आहे. ह्या जुन्या डी पी आरमध्ये असं जुना डी पी आरमध्ये एक तुम्ही माईक पकडा, मी त्यांना सांगतो. जुन्या डी पी आरमध्ये इथं स्टॅच्यू आहे अण्णाभाऊंचं. ह्या स्टॅच्यूच्या शेजारी भिंती लागून गार्डनमधून रॅम्प जाणारा रॅम्प जो आहे मेट्रोचा, तो नवीन डी पी आरमध्ये त्यांनी शेजारी न दाखवता काळभोर
कॅन्टीन
कॅन्टीनच्या वरतून घेतलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी अंतर त्यांनी ते ॲडजस्ट करून पुढं दाखवलेलं आहे. या नवीन डी पी आरमध्ये पूर्णपणे ते पुढं दाखवलेलं आहे. म्हणजे गार्डनच्या आतमधला रॅम्प आणि ते अंतर हे त्यांनी पुढे सरकवलेलं आहे. त्याचबरोबर मागची जी सीमा भिंत होती स्मारकाची, तिथूनही तो जो मेट्रोचा शेवटचा टर्मिनलचा बॉक्स येणार होता वरचा स्टेशनचा, तोही त्यांनी बऱ्यापैकी सरकवलेला आहे. म्हणजे आपली जी मागणी होती प्रामुख्याने हे आंदोलनच आपण मेट्रोच्या बाबतीत घेतलं होतं की मेट्रोने जे काही डी पी आर बनवला होता त्या डी पी आरमुळे उद्यानातनं जाणारा रॅम्प आणि स्मारकाशेजारील उभं केलेला टर्मिनलचा जो शेवटचा स्थानक होतं त्यामुळं ते पूर्ण स्मारक बाधित होत होतं आणि त्यातनं अंशतः तरी आम्हाला त्यांनी दिलेल्या मॅपवरून असं कळतंय की आम्हाला या मोर्चामध्ये यश आलेलं आहे. मेट्रोने आमची मागणी मान्य केलेली आहे, परंतु याच मागणीबरोबर आम्ही त्यांना आमच्या निवेदनाद्वारे सांगितलं आहे की आम्ही तुमचे आभारच मानतो की तुम्ही आमचा डी पी आर मान्य केलेला आहे, आम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे होता तो डी पी आर आम्हाला त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तुमचं टर्मिनल तिथे उभारणार आहात त्या टर्मिनलच्या स्थानकाच्या तिथे अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला कशा प्रकारे डेव्हलपमेंट करता येईल, कशा प्रकारे सुशोभीकरण करता येईल आणि आजचं युग हे आज आपण बघताय पिंपरी चिंचवडची जी वाटचाल आहे ही स्मार्ट सिटीकडे आहे, तर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक हे सुद्धा स्मार्ट झालं पाहिजे, स्मार्ट पद्धतीचं असलं पाहिजे, आधुनिकीकरणानं हे परिपूर्ण असलं पाहिजे, अशी मागणी आम्ही मेट्रोच्या संचालकांकडे केली आणि त्यांनी आम्ही दिलेल्या निवेदनावरती होकार दिलेला आहे की तुम्हाला अपेक्षित असेल पिंपरी चिंचवड शहराच्या मातंग समाजाला, मातंग बांधवांना जे अपेक्षित असेल असं सुशोभीकरण करून उच्च दर्जाचं टेक्निक यूज करून जेवढं स्मार्ट करता येईल त्या पद्धतीने स्मार्ट बनवण्याचं आम्ही विचाराधीन आहोत आणि तुम्हाला ते आम्ही लवकरात लवकर जेव्हा तिथं आमचं मेट्रो टर्मिनल उभा असेल त्याच पद्धतीचं उच्च दर्जाचं हाय क्वालिटीचं स्मारक आम्ही तुम्हाला तिथं बनवण्यास मदत करू असे आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये मातंग समाजात फूट पडली असं वाटत नाही का?
नाही, असं आम्हाला तरी कुठं वाटत नाही, कारण आज तुम्ही मोर्चा झाला त्या दिवशी तुम्ही होता, मोर्चाही बहुसंख्येने लोक तिथं आली होती, सर्व पक्षीय हा मोर्चा होता, सर्व संघटना आल्या होत्या, सर्व पक्षाची लोकं तिथं आली होती, बहुतांशी संघटनांनी तुमच्या समोरच आम्हाला पाठिंबाही दिला मोर्चाला. काय असं एखादं चांगलं काम करत असताना त्यामध्ये एका दुसऱ्या कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर आम्ही त्याच दिवशी सांगितलेलं आहे की हे काम एका समाजाचं आहे, आपल्या समाजाचं असल्यामुळं समाजात जर एखाद्याकडून काही चुकी झाली असेल तर आम्ही त्याबद्दल त्यांची दिलगिरी पण व्यक्त केली. इथून पुढचे जे आमचे समाजाचे मोर्चे होतील त्यावेळेस ते आम्हाला तरी अपेक्षा आहे की ते येतील आमच्या मोर्चामध्ये.
एकंदरीत आपण जर बघितलं तर जयंतीच्या काळामध्ये जर नेत्यांची संख्या जर बघितली तर पंधरा ते वीसच्या वरती संख्या ती आपल्याला पाहायला मिळायची. आज तुम्ही सकल मातंग समाज मानताय, पण या सकल मातंग समाजामध्ये मोजून चार ते पाचच फक्त पदाधिकारी तुम्ही घेऊन मग सकल मातंग समाज मानताय, याकडे कसं बघताय तुम्ही?
सकल नाही, पिंपरी चिंचवड.
कसं आहे, पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज म्हणून आम्ही सर्व जण एकत्रित आहोत. चार पाच हा मुद्दाच नाही आहे. आता ही पत्रकार परिषद आहेत, कोर कमिटीचे जेवढे सदस्य आज इलेव्हन्थ आवरला मी पत्रकार परिषद घेतलेली आहे, ही नियोजित नव्हती, दोन दिवस अगोदर किंवा एक दिवस अगोदर दुपारी चर्चा झाली आणि दुपारी चर्चा झाल्यामुळे आपली जेवढे बंधू आमचे उपलब्ध आहेत तेवढे या ठिकाणी पदाधिकारी आलेले आहेत.
आपण जर बघितलं तर प्रत्येक मातंग समाजाच्या ग्रुपमध्ये एक मेसेज फिरतोय की युवराज दाखले असतील, अण्णा कसबे असतील, यांना त्या समितीवरून बरखास्त केणे करण्यात आलेलं आहे. त्यांना कुठलाही या निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो नाहीये असा मेसेज फिरतोय. आणि ते पीठासीन अधिकारी म्हणून भाऊसाहेब आडगळे यांच्या मार्गदर्शनाखाली लहुजी वस्ताद जयंती समितीचे जे अध्यक्ष आहेत संजय धुताळकर यांचं नाव तिथं देखील ते आपल्याला पाहायला मिळतंय. याबद्दल काय?
तुम्हाला माहिती म्हणून सांगतो,
पीठासीन अधिकाऱ्याचं काम.
सभाशास्त्राच्या नियमानुसार पीठासीन अधिकारी त्या सभेपुरताच असतो, त्याला वर्षभर कायमस्वरूपी पीठासीन अधिकारी कुठल्याच ह्याला नाही आहे, समजून घ्या. मुळात त्या निवडणुकीपुरता त्याला जयंती समितीच्या अध्यक्षाच्या निवडीचा तो पीठासीन अधिकारी नेमलेला असतो, बैठकीचा अध्यक्ष वेगळा असतो आणि पीठासीन अधिकारी म्हणून नेमलेला वेगळा असतो आणि त्या बैठकीपुरताच असतो, तो वर्षभर कामकाज पाहत नाही, त्यामुळे तो कायमस्वरूपी पीठासीन अधिकारी नाही. आणि त्यानं जो दिलेला निर्णय आहे तो चुकीचा आहे आणि तीन माणसांनी मिळून हा केलेलं कृत्य आहे आणि बेकायदेशीर कृत्य आहे. अण्णा कसबे, युवराज दाखले यांना कुणीही काढू शकत नाही, कारण कायदेशीर कायदेशीर तुमच्याकडे लेखी स्वरूपाचा मसुदा नाही आहे. कसं आहे, इंग्लंडची राज्यघटना जशी लिखित नाही तसं मातंग समाजामध्ये आपण काय केले की ज्या रीती आपण पाडल्यात, काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, पण चांगल्या गोष्टीचं आपण अवलोकन केलं पाहिजे, चांगल्या गोष्टी आपण समाजापुढे दाखवल्या पाहिजेत. आणि मला माणसांमान मिळत नाही, मी सगळ्यात मोठा आहे म्हणून माझं मन दुखवलं, माझा युगो दुखवला. आणि तुमचा युगो जर दुखत असेल ना तर तुम्ही येऊ नका ना. आम्ही चार पाऊल मागं सरतोय, आम्ही पस्तीस वर्ष काम करतोय आणि हे करत असताना जर मला सांगा तुम्ही माझंच ऐकलं पाहिजे, मी म्हणजे राजा आहे आणि तुम्ही म्हणजे माझी सगळी जनता आहे, असं नाही चालत. ही लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये आपण संविधानाप्रमाणे आपण वागतो, संविधानाप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी क करतोय. त्यामुळे त्यांनी जे केलेलं कृत्य आहे, बेकायदेशीर कृत्य आहे, त्याला रितसर येणाऱ्या जयंती महोत्सव समितीच्या बैठकीमध्ये त्यांना उत्तर मिळेल. मी त्यांना सांगितलं सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारचं आपण वाच्यता करायची नाही, बोलायचं नाही.
नेते, आपली बरेच दिवसाची मागणी आहे आणि या कालचा जे मोर्चा झाला त्यात पण ते तुम्ही उल्लेख केलेला आहे की अण्णांना भारतरत्न मिळावं. कुठं म्हणजे अनेकांना भारतरत्न मिळतं पण अण्णाभाऊंना का मिळत नाही, कुठं अडतंय?
हे बघा, सरकारची मानसिकता जर न देण्याची नसेल, अण्णाभाऊ हे सत्यशोधक विचाराचे होते, अण्णाभाऊ एक लढवई होते, अण्णाभाऊ एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. अण्णाभाऊंनी अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राचा हा जो लढा आहे तो अण्णाभाऊंनी दिल्यामुळं आज मुंबई ही महाराष्ट्राची राहिलेली आहे. हे सगळ्यांना ज्ञात असताना देखील सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करतंय. या राज्यातल्या अठ्ठेचाळीस खासदारांनी, या राज्यातल्या जवळजवळ दोनशे ऐंशी खासदारांनी, आमदारांनी तुम्हाला सांगतो केंद्र सरकार सरकारकडे पत्र दिलेले आहेत अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा म्हणून. तरीसुद्धा त्यांच्यासुद्धा पक्षातल्या नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी पत्र दिलेली असताना देखील आता त्यांची नेमकी भूमिका काय हे कळत नाही. त्यांच्या मनात वाट वाटत असेल की अण्णाभाऊ हा एक साहित्यिक होता, हे होता, वास्तववादी होता, सत्य लिखाण लिहित होता आणि खरे बोलणाऱ्या, खरं वागणाऱ्या आणि साहित्य सत्य लिहिणाऱ्या माणसाला जर त्यांना द्यायचा नसेल तर तो त्यांचा मुद्दा आहे. आपण ही मागणी आपण करत राहणार आहोत, पण भांडतच राहणार आहोत पण सरकारला. हा
सहा सहा जूनला तुम्ही मोर्चा काढला, त्याला यश मिळालं.
नेते
आत्ता वापस वीस तारखेला अजून एक मोर्चा सकल मातंग समाजाच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहरातून निघणार आहे. लहुजीवस्ताद साळवे स्मारक ते पिंपरी चिंचवड जे महानगरपालिका कार्यालय तिथपर्यंत हा मोर्चा असणार आहे. म्हणजे एकीकडे सहाला तुम्ही म्हणताय की यश मिळालं, तर मग वीस तारखेला मोर्चा कशासाठी?
आता ज्यांनी तुम्हाला निवेदन दिले त्यालाच विचारा.
नाही नेते, जे आपण नकाशे दाखवताय ते नकाशे तुम्ही आम्हाला दाखवला, तेच नकाशे बदल झालेला हा समाजापर्यंत पोहोचले नाहीत का? कारण त्यांना आंदोलनाची दिशा बदलावं लागते त्यासाठी.
म्हणून तर पत्र
तुमचा मुद्दा बरोबर आहे. आत्ता नकाशा दुपारी आणल्याबरोबर, आज दुपारी नकाशा मिळाल्याबरोबर आम्ही पहिल्यांदा पत्रकारांना दाखवणं, पत्रकारांना सांगणं हे आमचं कर्तव्य होतं. कारण ते कसं आहे, हा तिसरा डोळा आहे, पत्रकार आहे कसा आहे, तिसरा डोळा आहे. तू तुमच्याकडून गेलेल्या बातम्या ह्या सत्य असतात, सर्व समाजापर्यंत, सर्व स्तरापर्यंत ह्या पोचत असतात, म्हणून तुम्हाला सांगणं आमचं आद्य कर्तव्य होतं. येणाऱ्या रविवारी जी आमची द अण्णाभाऊंना आणि लहुजींना जो आम्ही हार घालतो, त्या हार घालत असताना आम्ही सर्व आमच्या स शहरातील सर्व सुज्ञ समाज बांधवांना आम्ही बोलवणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही हा हे सगळं सांगणारच आहोत. आता आपल्या माध्यमातून हे सगळं सोशल मीडियावर जाईल, प्रेसमध्ये जाईल, रिप सगळीकडे रिपोर्टिंग होईलच. त्यामुळे सगळे आम्हाला विचारणा करतील, त्यामुळे रविवारी आम्ही ते स सगळ्यांना दाखवण्यासाठी आम्ही तयार आहोत.
नाही, आपण बघितलं तर गार्डनमध्ये जो खांब होता पिल्लर, फक्त तोच खांब पुढे गेलेला आहे. म्हणजे फरक एवढाच झाला आहे ना की पिल्लर फक्त गार्डनमध्ये होता आणि तोच पिल्लर फक्त पुढे गेलेला आहे. मध्यंतरी जो आपला ब्रिज झाला आहे त्या ब्रिजना पहिलेच अण्णाभाऊ जे आहेत ते पहिलेच झाकले गेलेले आहेत. आणि आत्ता मेट्रोचं जे काम होतंय म्हणजे अण्णाभाऊ जे दिसत होते, आता आपण जर बघितलं तर वरच्या रोडने गेलं तर खाली अण्णाभाऊ आहेत की नाही ते दिसत नाहीये. समोरून फक्त दिसत आहेत की इथं अण्णाभाऊंचं स्मारक आहे म्हणून, पण वरतून जर गेलं तर वरतून कोणालाही दिसत नाही की इथं अण्णाभाऊचं स्मारक आहे म्हणून. आणि ज्यावेळेस मेट्रो तिथून जाईल त्यावेळेस तर अण्णाभाऊंचं तिथं नामनिशाणच मिटून जाईल ना, फक्त पिल्लरच पुढे गेलाय ना, त्यांनी जागा तर नाही बदलली ना.
मेट्रो
जागा तर तीच आहे ना, फक्त पिल्लर तुम्ही म्हणताय की त्या नेवाळी कॅन्टीनच्या इथं गेलाय, फक्त कुठला गार्डनचा ते पुढे गेलाय, तर त्याची अशी दिशा कशी असेल? पण पाठीमागं असेल पुतळ्याच्या की भक्तिशक्तीच्या इकडून घेणार आहे किंवा अण्णाभाऊंच्या डोक्यांच्या वरतून जाणार आहे ते मेट्रो, म्हणजे नेमकी कसा तो पिल्लरचा या
मागून मागून.
अण्णाभाऊंच्या पाठीमागची जी भिंत आहे त्या भिंतीच्या पाठीमागून एक मीटर पलीकडून पासून वॉल कंपाऊंडच्या बॅक साईडून एक मीटर सोडून त्यांचं पलीकडून असा मेट्रोचं स्टेशन टर्मिनल होत आहे.
Wall compound, wall compound.
आणि हे जे आपलं त्यांचा जिना जो होता सरकता जिना हा पूर्ण लांबलचक असल्याकारणानं तो काय आपल्या गार्डनमधूनच होता. त्यामुळे ते गार्डन सोडून प-, मध्ये एक साईचं मंदिर आहे साईदेवाचं, ते मंदिर सोडून अगदी त्या काळभोरच्या कॅन्टीनच्या समोर जिथं रिक्षा थांबतात तिथं त्यांनी न-, मार्किंग केलेली आहे. आणि राहिला पुलामुळेही झाकतोय, मेट्रोमुळे बी झाकणार आहे. ठीक आहे, आता प्रशासक आहेत, भविष्यकाळामध्ये उद्या निवडणुका झाल्यानंतर आपल्याला ती मागणी करावी लागेल, आपल्याला चबुतरा मोठा करावा लागेल आणि आ-, अत्याधुनिक पद्धतीनं आपण तो पुतळा उंच करण्याचा आपण प्रयत्न आपण करणार आहोत. पण केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आहेत.
पिंपरी विधानसभा ही
नेते आपण महाविकास बोला.
पिंपरी विधानसभा ही राखीव आहे, पण इथं आतापर्यंत मातंग समाजाचा आमदार झालेला नाही. मातंग समाजाचा आमदार होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार का? तुमच्या समोर डोळ्यासमोर आहे तुम्हाला.
कसं आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता आम्ही समाजाची आम्ही बांधणी सुरू केलेली आहे. आता सिनियर म्हणून तुम्हाला माहीत आहे, सिनियर म्हणून गेली पस्तीस वर्ष संदीपान झोंबाडे काम करतोय. परंतु कसं आहे की राजकीय पक्षांना ज्यावेळेस उमेदवार द्यायचा असतो त्यावेळेस त्याची आर्थिक परिस्थिती पाहिली जाते आणि म्हणून आर्थिक परिस्थिती परिस्थिती नसल्याकारणानं राजकीय पक्ष मातंग समाजाला उमेदवारी देत नसतील. आता आपण अपक्ष उभारलो तर आपली ताकद किती असू शकते, दहा वीस हजार मताची. आता मी खासदारकी दोन वेळा लढलो त्यावेळेस मी उस्मानाबादला सहा हजार मतदान, दुसऱ्या वेळेस लढलो त्यावेळेस साडे दहा हजार मतदान घेतलं अपक्ष लढून. आता इथंही लढायचं म्हटलं तर फक्त पडण्यासाठी नाही ना, निवडून येण्यासाठी लढायचं असेल तर राजकीय पक्षांनी बळ दिलं पाहिजे, ताकद दिली पाहिजे, ते आमचं म्हणणं आहे.
आपण स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहे, इकडे बाजूला बसलेले काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी,
आणि
महाविकास आघाडीकडून
मग आपण असं महाविकास आघाडीकडनं मात्र समाजासाठी ही जागेसंदर्भात काही मागणी करणार?
प्रयत्न करणार
करणार आहोत, शंभर टक्के आम्ही मागणी करणार आहोत. महाविकास आघाडीच्या आम्ही तिन्ही पक्षामध्ये आमची श-, माणसं आहेत, काँग्रेसमध्ये आहे, मी राष्ट्रवादीमध्ये आहे, ते आमचं शिवसेनेमध्ये आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, हो आहेत ना.
शिवसेनेचे पण नेते.
मग आम्ही मा-, आम्ही त्यांना आम्हाला मातंग समाजाला आम्हाला द्या पंचेचाळीस हजार आमचं मतदान आहे पिंपरी विधानसभेला.
आता सध्याच्या घडीला जर आपण जर बघितलं तर महायुती आणि महाविकास आघाडी, तर एक जी पिंपरी विधानसभेची जागा जी आहे ती अजित पवार गटाला सुटते राष्ट्रवादीकडून, तर इकडे महाविकास आघाडीकडून तुम्ही चंद्रकांत लोंढेला उभा करणार का पिंपरी विधानसभा?
हां, कसं आहे हे बघा, सगळ्या पक्षामध्ये आमची माणसं आहेत. आता कुठला पक्ष मातंग समाजाला तिकीट देईल, समाज त्याच्या पाठीमागं जाईल. समाज काय कुणाच्या, आता संदीपान झोंबाडे पस्तीस वर्ष काम करतो, मी या राष्ट्रवादीचं काम करतोय म्हणून आता मला ते तिकीट देतो आणि दोन दोन मातंग समाजाच्या कार्यकर्त्याला तिकीट देणार नाही कुठलाही पक्ष. हां, आणि समजा दिलं तिघापैकी कुणाला तरी दुधात साखर.
चंद्रकांत लोंढे यांच्या नावाची चर्चा आहे, त्यांची तयारी तशी दिसते. काय आहे का तुमचं नियोजन आमदारकीचं लोंढे?
पिंपरी विधानसभा.
पिंपरी विधानसभेमध्ये बऱ्यापैकी कामकाज माझं चालू आहे. वॉर्ड रचना लक्षात घेता युवकांना कशा पद्धतीने प्रेरित करता येईल, महिलांचे प्रश्न कशा प्रकारे सोडवता येईल हे माझ्या कार्यालयात आत्ता सध्या काम चालू आहे. आणि जर पिंपरी विधानसभेतली गुन्हेगारी आणि जी मक्तेदारी लागलेली आहे ती जर थांबवायची असेल तर मला नक्कीच वाटतं की बाबा पिंपरी विधानसभेमधून एखादा मातंग समाजाचा चेहरा पुढे आला तर समाजाच्या वतीनं मला त्या पद्धतीचं पाठबळ मिळेल. आणि मी जे आज काम करतो युवकांसाठी कुठंतरी गुन्हेगारी पार्श्वभूमी थांबली पाहिजे. आज तुम्ही मागच्या टर्ममध्ये पिंपरी विधानसभेतल्या काही गोष्टी तुम्ही स्वतःच तुमच्या वर्तमानपत्रातनं आणि सोशल मीडियातनं चालवल्या आहेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि पिंपरीचं नंदनवन झालं पाहिजे या अपेक्षा मनात ठेवून मी माझं कामकाज चालूच ठेवलेलं आहे आणि पिंपरी विधानसभेसाठी जोरदार तयारी आहे आमची.
एकंदरीत आपण जर बघितलं तर तुम्ही मातंग समाजाचं नेतृत्व करतात, अनेक युवक जे आहेत, युवक काँग्रेसमध्ये असतील, काँग्रेसचे अनेक युवक असतील, ते तुमच्याकडे सध्या सक्रिय आहेत. मग मातंग समाज जो मागासलेला समाज आहे तर तो मा मागासलेला समाज पुढे घेण्यासाठी मग तुम्ही जे नाना पटोले असतील त्यांच्याकडे तुम्ही मागणी केली आहे का, किंवा त्यांच्याकडून तो आत्तापर्यंत पिंपरी विधानसभेमध्ये तुम्ही तयारी चालू करा, ऐन टायमाला आपण बघू, असं काहीतरी जे वरिष्ठ नेते आहेत तिथले सध्याचे त्यांच्याकडून तुम्हाला काही असा ह्या आलाय का, आदेश आलाय का, तुम्ही तयारी चालू केलेली आहे त्या बाबतीत?
कसं असतं, आपल्या कामातनं आपल्या कृतीतनं पक्षश्रेष्ठींनी आपली दखल घेतली पाहिजे. अशा स्वरूपाचं काम करणं हे चंद्रकांत लोंढेला आवडतं आणि ज्ञात आहे. तुम्ही बघताय पिंपरी चिंचवड शहरात मी गेली दोन वर्षापासून हा दुसरा माझा राजकीय पक्ष आहे. पहिल्याही राजकीय पक्षात माझं काम करण्याची पद्धत, धडाडी, आंदोलनं, मोर्चे, रस्त्यावरची लढाई तुम्ही सर्वांनी पाहिली आहे. हेच करत असताना आपण फक्त रस्त्यावरतीच लढाई लढत राहण्यात रस न रस ठेवण्यापेक्षा युवकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला सभागृहात जाणं गरजेचं असतं. त्यासाठी माझी तयारी आहे आणि यासाठी मला माझ्या सर्वपक्षीय युवकांचा खूप असा पाठिंबा आहे आणि काँग्रेस पक्षातर्फे माझी व्यूहरचना त्याच पद्धतीने चालू आहे. वेळ आल्यानंतर वेळेला मी माझी ताकद, माझं संघटन आणि माझं नेतृत्व हे मी सिद्ध करेल, याचंच श्रेय म्हणून पक्ष माझी शंभर टक्के दखल घेईल अशी मला तरी अपेक्षा आहे.
नेते, आपण सांगितलं की सतरा कोटीमध्ये जे काही आमदार होतात नावाचं जे काही स्मारक आहे, जागा आहे, तिथं काहीतरी नगरसेवक वगैरे काहीतरी ताबा मारतात, कुठल्या तरी संस्था घुसवतात, नेमकं का काय प्रकार आहे बरं?
कसं आहे माहिती आहे का, तो एरिया सुशिक्षित एरिया आहे, चांगला एरिया लोकांचा आहे, प्राधिकरणाचा भाग आहे. आपण अण्णाभाऊचं मोठं सभागृह व्हावं, सांस्कृतिक भवन व्हावं, आपली ही एकोणीसशे त्र्याण्णवपासूनची मागणी होती. पहिलं आंदोलन आमरण उपोषणाला मीच बहात्तर तास बसलो होतो, माझ्यासहित पाच कार्यकर्ते. दहा बारा वर्षानंतर त्याला यश मिळालं आणि ती जागा प्राधिकरणाची जागा, त्यावेळेस मला वाटतं आमचे तापकीर साहेब त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष होते आणि आमचे चार नगरसेवक होते समाजाचे. हा समाजाचा रेटा बघून तुम्हाला सांगतो, चार एकर सतरा गुंठे जागा महानगरपालिकेने ती घेतलेली आहे अण्णाभाऊंच्या सांस्कृतिक भवन या नावावरच. आता तिथं त्या लोकांना ती रिकामी जागा खुपते. आता काही हा भाग कसा आहे की हा ही महानगरपालिका ही इथल्या वतनदार जी मंडळी आहेत त्यांना मागासवर्गीयांना दिलेल्या जागा ह्या खुपतात आणि मग त्या लोकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळी संस्था, वेगवेगळी नावं, वेगवेगळी कारणं दावून त्या ठिकाणी ठराव करून ही जागा बळकवण्याचा त्यांचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. परंतु हा प्रयत्न त्यांचा आम्ही सफल होऊ देणार नाही. त्यांच्यावर आम्ही मगाच म्हटलं आहे किंवा त्यांच्यावर आम्ही ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करू. ते गेलेले ठराव स महानगरपालिकेने ते शासना नि नि निष्कासित केले पाहिजेत, ते ठराव शासनाकडे पाठवून निष्कासित केले पाहिजेत. कारण कसं आहे की एका मागासवर्गीय महा महामानवाच्या नावानं दिलेली जागा आहे, ही इतरांना बळकविता येत नाही, पण त्यांनी ती बळकवलेली आहे वेगवेगळ्या माध्यमातून. त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या जागेचा फायदा मागासवर्गीयांच्या जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के लोकांना, समाजालाच झाला पाहिजे, ती आमची भावना आहे. पण त्या ठिकाणी दहा टक्के ओपनची, पंधरा टक्के ओपनची माणसं आली तरी आम्हाला त्याचं काही वाईट वाटायचं काही कारण नाही. जिथं आमची जर संख्या कमी असेल तिथं ओपनच्या विद्यार्थ्यांनाही बसू देत, आमचं मत दुमतच नाही. परंतु मला सांगा, आमचं तेरा टक्क्याचं आरक्षण आहे, आम्हाला तेरापेक्षा जास्त आम्हाला इतर ठिकाणी जागाच मिळत नाहीत ना. मग आमच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी जायचं कुठं? आणि ते मोफत आहे महानगरपालिकेचं. म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितले पंच्याऐंशी टक्के आमच्या एस सीच्या लोकांचंच तिथं आम हे पाहिजेत, भरणा पाहिजेत. पण तिथं वेगळंच चाललं आहे. बरं, ते करता करता तुम्ही पुन्हा तिथं जिम उभारली, जिम म्हणता म्हणता पुन्हा क्रीडांगण उभारलं, पलीकडे स्टेडियम उभारले, आता दुसऱ्या कुठल्या तरी मंडळाला त्या ढोल लेझिम पथकाला काही ती जागा दिली. मग हा काय प्रकार आहे मला सांगा ना.
दवाखाना दवाखाना व्हायला लागला.
दवाखाना हा व्हायला लागला आहे म्हणजे तुम्हाला तेवढीच जागा मोकळी दिसते का? इतर ठिकाणी यमुनानगर परिसरामध्ये किंवा निगडी परिसरामध्ये जे सार्वजनिक प्रोजेक्ट करायचे त्या ठिकाणी ही जागा बघता दुसऱ्या जागाच नाहीत का? तेवढीच जागा अण्णाभाऊंची दिसते का? आणि म्हणून आम्हाला ती जागा आम्हाला मोकळी करून घ्यायची.
कोण कोण नगरसेवक आहे याच्यामध्ये बळकवण्यासाठी नेमकं त्या जागेच्या बळकवण्यासाठी?
कसं आहे आता हे बघा, त्या भागाचे जे कोणी नगरसेवक मागच्या पाच, आता मी ती माहितीच्या अधिकारात माहिती मागवली, कोणी कोणी ठराव केलेत, काय काय केले, ते ठराव ज्या दिवशी येतील आमच्याकडे येतील त्या दिवशी आम्ही तुम्हाला नावं सांगू.